नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज आपल्या अळ्यांना चौथा मोल्ट बसून आपला दुसरा दिवस आहे आज. त्यावरती मी आज चुन्याची डस्टिंग करणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी डस्टिंग मशीन घेतलेलं नाही त्यांना खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मशीन घ्या. कारण या मशीनचा फायदा असा आहे, तुम्ही मशीन घ्या किंवा नका घेऊ, त्याचा मी फायदा सांगतो का आपला बेड असतो अळ्यांचा, तो शेवटपर्यंत जो चुना असतो तो खालीपर्यंत डस्टिंग झाल्यामुळे बेडमध्ये बुरशी तयार होत नाही. हिवाळी बॅचमध्ये बऱ्याच जणांना खडू, मस्टर्डाईन यासारख्या रोगाला त्यांच्या बॅच बळी पडत आहे. तर मशीनचा फायदा असा असतो का जे आपण डस्टिंग करतो, चुना विजेता सप्लिमेंट जे असेल ते पूर्णपणे बेडपर्यंत खाली जातं आणि बेडमध्ये ओलावा कमी करतं, बेड पूर्णपणे ड्राय करतं, त्याने बुरशी तयार होत नाही. बुरशी नाही झाली तर वरती बॅचला काही प्रॉब्लेम येत नाही अळ्यांना आपल्या. तर या पद्धतीनं डस्टिंग मशीनचं काम आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, कारण प्रत्येक ग्रुपमध्ये 1000 पेक्षा जास्त लोक आहे आणि असे माझ्याकडे 17 ग्रुप आहे. त्या 17 ग्रुपमध्ये कमीत कमी 17,000 लोक आहे. त्यामधून फक्त 800-1000 लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. सबस्क्राईब का बरं करा की जेणेकरून तुम्हाला जे चालू बॅचचं मार्गदर्शन आहे ते प्रॉपरली प्रॅक्टिकली शिकायला मिळेल. तुम्ही ट्रेनिंगला कुठं पण गेले तर 10 दिवसात तुम्हाला ट्रेनिंग ही बॅचचं नियोजन असतं हे पूर्णपणे समजत नाही. तर आत्ता चालू बॅच आहे माझी, तर त्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली प्रॅक्टिकली मार्गदर्शन करत आहे मी. तर सगळ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजची अपडेट बसल्या मार्गदर्शन आपल्याला घर बसल्या मोबाईलमधून बघायला मिळेल आणि त्यातून बरेच शेतकरी शिकत पण आहे. तर यूट्यूबकडून मला पैसा येईल किंवा मला यूट्यूबकडून पैसे भेटन त्यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही. खरं अर्थाने रेशीम शेतकरी हा बॅच त्याच्या फेल जाणार नाही किंवा त्याला सक्सेस किंवा घडवण्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला 100% सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन जे व्हिडिओ असतात आपले रोजचे ते डेली बघायला मिळत जाईल. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना मरकुरी किंवा हे मशीन पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला 100% घरपोच मशीन मिळेल. प्रॅक्टिकली माहिती ही तुम्हाला 100% आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तुम्ही पाठीमागचे पण व्हिडिओ जाऊन बघू शकता. एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर जा, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले तरच चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर करू नका. पण 100% चॅनलवर एकदा व्हिजिट करा, तुम्हाला 100% नक्कीच फायदा.
या पद्धतीनं डस्टिंग मशीननं बेडच्या खालीपर्यंत आपला चुना असतो तो धुराळणी केल्यानंतर खाली जातो. त्यानंतर बेड पूर्णपणे ड्राय होतो. बेड ड्राय झाल्यानंतर बुरशी जी असते बेडमधली ती वरती येत नाही. तर डस्टिंग मशीनचा या पद्धतीनं फायदा होतोय.